ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
हा.
कळालं, कळालं.
जमलं काय की, बोलला काय की?
कळालं, कळालं.
काय म्हणते?
ती बाई काय म्हणते?
काय म्हणते?
कोणी कुणा बी उडा.
ह्यानं लय डोबळा पाडला मोठा. ए, हे. लगा काय म्हणते? बारा बैला तरी आडा सोड.
जाऊ द्या, तुमचा विनोद केला.
हा.
ती बाय काय म्हणते? मराठी बात बरंगिला, कन्नडी बात मांडरे अप्पा. म्हणजे मराठी भाषा येत नाही, कन्नड मध्ये बोला.
आता येत कुणाला कन्नडी?
मला इथे फकड्याला.
हा?
मला इथे.
काय तुझ्या आईनं कन्नडी ठेवला होता?
हे बोलायचं आहे बघा.
तूच म्हणला की आता.
अरे कन्नड मध्ये बोला म्हणते ती बाय.
म्हणजे तुला थोडी भाषा येते या.
बोलतो.
मोठेपणा सांग.
बाई नमस्ते.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
ये बाई.
ಆ.
आपल्याला काय याला आलं का?
आम्ही एक, दोन, तीन माणस.
कोण कोण?
माझा मोठेपणा सांग जरा.
मी वन.
ಆ.
मी वन.
ವನ.
ही रन.
ರಣ.
आणि ही मुंड. अय्यो.
मी मुंडा आहे का? यायला. याला म्हणतो मी वन, ती म्हणतो रण, मध्ये मुंड. आर्मी. एका एका लंगोटावर पाच कुस्त्या केल्या कोल्हापूरला आणि मी मुंडा आहे का?
इकडी बाबा.
हा?
त्या बाईला कन्नड मध्ये काय सांगितलं?
काय?
मी रण.
हा.
ही वन. आणि तू मुंड म्हणजे कोण? फॅक्टरीचा चेअरमन.
मुंडा म्हणजे फॅक्टरीचा चेअरमन होतो का?
वजन वाढलं की.
हे हे इकडे. हा? अजून काही येळ गेली नाही. त्या बाईला म्हणावी डबल मुंडा आहे म्हणावं. सांग सांग, दोन फॅक्टरीचा चेअरमन आहे, वर रसायन खाली ऊस आहे म्हणावं.
आणि गारठ्यात गारठ्यात मध्ये झालंय मुंड.
खाल्लं पाणी चाललंय म्हणावं.
साहेब बघा.
राहायला लांब.
बाई, आमचं राहणं मद्रास.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ.
बाई बोलती का नाही?
बोललं बोलले.
ह्याच्यासाठी तर तुम्हाला जाऊ देत नाही, पण मला जाऊ देत नाही पुढे.
आम्हाला मुंड म्हणजे वाटलं.
आमचं राहणं मद्रास.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ.
रेलगाडी मी मोठे मोठे डिबो.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ, ರೇಲ್ಗಾಡಿ ಮಿ ಮೋಟೆ ಮೋಟೆ ಡಿಬ್ಬೋ.
येन बायान पोरा गिचडी मग गिचडी.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ, ಇನ್ನು ಬಾಯನ ಪೂರ ಗಿಚಡಿ ಗಿಚಡಿ.
काय बाय बोलती, कसा हात दिला माझ्या हातात.
तिकडे मी तिकडे म्हणतोय काय? लय कळतंय याला.
येन बायान पोरा गिचडी मग गिचडी.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ, ಇನ್ನು ಬಾಯನ ಪೂರ ಗಿಚಡಿ ಗಿಚಡಿ.
तुम्हाला कळत नाही का बसा.
तुझ्यावरच वागवतो आम्ही.
बाय हातात देते का नाही?
आला का त्या भाषेत तू बोलतोय काय ते?
येणं बायानं पोरा गिचडी गिचडी.
अय्यो, हिनं बायनं पोरं गिचडी गिचडी.
आणि यमाना घ्याना बो.
ए दाद्या गाढवा, का अक्कल आहे का?
ए दाद्या इकडे
दाद्या का?
यानं शिवी फिवी दिली काय त्या भाषेत?
बघा काय त्याला विचार.
काय काय इकडे रे तू. ओ बाय, लगा एका बाईनं तिघाला लोळवलं. काय म्हणलास काय कन्नडी भाषेत? तुला काही येत नव्हतं आणि कसं म्हणलास?
मला सांग, इथूनपर्यंत तुम्ही दोघ जण गेलता तर त्या बाईनं तुम्हाला दोघांना येड्यात काढलं.
हा? हो, <laughs>
आणि मी बोललो आता कशी मराठी बोलायला लागली.
आर पण तिघालाच गोलमाल तिनं.
तिच्या आईच्या गाडीत गाडी घातली इकडे.
ए कोण रे? ए अगं परत बोलायचं नाही बरं का?
ए कालवा करू नको. ए सर,
हा?
एका धपक्यात लुगड्यात बुचवीन.
अयो,
कोण कुणाच्या जातीचा हीच कळणार मला.
कुणी कोणाला आणलंय हेच मला समजलं नाही.
काय अक्कल आहे का?
असू द्या की माझा पोरगा आहे.
हा?
चांगला आईला वशिला लावला आमच्या.
अरे जोडीदार म्हणल्या पोरगा जोडीचा आहे.
बाय, तुमच्या पार्टीचं नाव ऐकून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
असं
इथपर्यंत
आमच्या गावची आहे यात्रा. यात्रा काय का नाही राजा?
यात्रा नवर,
हा बरोबर आहे.
यात्रा नवर.
काय झालं?
आपल्या गावची यात्रा आहे का नाही?
ए शान्या,
लबाड बोल नका, खरं सांगा.
यात्रा नव्हती, जत्रा आहे.
मग
ती म्हणतो यात्रा
यात्रा आणि जत्रा काय वेगळं झालं रे?
नाही नाही नाही, थांबा थांबा, मी
झालं काय?
हा,
सांगतो. बाई इकडे
इकडे उरे.
या,
ए दाद्या का कोण आहे तू इकडे?
इकडे या. यात्रा बी नाही, जत्रा बी नाही, यांच्या आईची पालखी मिरवायची.
नाही बर चाललाय मग.
आणि ह्याचा आईचा छबिना मिरवायचा.
जाऊ द्या बाई इकडे या.
हा आले ना, जवळच आहे मी. बोला.
यांचं सोडा.
आणि तुमचं धरा का?
हा, आणि
काय माणूस आहे वा?
पिरगाळून मारा.
तुम्हाला का बोलण्याचा?
अहो मनावर शब्द धरू नका यांचा.
माशी काशीत घाला ना.
अहो, काशीकडे गेलोच नाही ना.
कशाला जाताय असलं असल्यावर?
नांगर ते तालुका कशात आहे?
पेटवलाय त्याच्यासाठी तुम्हाला इथं.
असू द्या बाई. हे बघा, तुम्ही जसे कलावंत तसे आम्ही सुद्धा कलावंत आहे.
तुम्ही
हो हो हो.
साधा माणूस नाही हो.
अगो बाया
टाटा टाटा बिर्ला अंबानी यासारखी माणसं माझ्या दुकानात उदार साबण नेतात.
येतात का नाही शाहीर नंदा पाटोळे?
हा? हो.
पण दाढीला पैसा आहे का तुला करायला?
डोक्यात माझ्या कुठे प्याला की रे?
एवढंच खरं बोलाय नको होत.
असं नाही, बोललं तर पचलं पाहिजे.
आणि भाई साधा गायक नाही,
हा अगो बाया गातात
काय ह्यो पण शाहीर आहे म्हणून दाखव.
मुंबईला गेला. मुंबई
आणि ह्याला मारा.
लहानपणी आईला पेलं नाही, I I I I म्हणायला लागलं.
अरे आला तर तू रे.
तुझ्या बापानं आला धरला होता का I I I.
हे इकडे दादा, बोलायचं खोट मोठ.
काम करायचं मोठं.
त्या बायला थोडी झलक मारून दाखव एखादी गाण्याची
आला का हिथं असतंय काय?
म्हणून दाखवतो.
आवडी कपलिंग कपलिंग.
अरे असू दे बाबा. आणि बाई
शाहीर तुम्ही म्हणून दाखवा, तुम्ही एखादी म्हणून दाखवा तुम्ही.
मी ती म्हणू का
ह्यांना येतो.
हा कोणतं
लांबून दिसतंय डोंगर खाली काळूबाईच.
सर अरे तसं नाही, असाही जाती गेले गबाळीची कामं नव्हे.
अरे ते डोंगर शबास रे.
सरकार मागा बाई इकडे या.
बोला
इकडे या. ह्याच्या आवाजाचा फोटो काढून नेलं परवा.
मी हो का विचार
काय म्हणता?
एक नंबर गायक फोटो काढून नेलं.
आवाजाच बघितलं का?
काय कॅशेट काढलं.
कॅशिड बोंबला शानी. तुम्हाला काय सांगायचं ह्यांचा दरारा?
हा
हा
भारत सरकारने ह्यांना कोल्हापूर, सांगली, मिरज
सातारा
रेल्वे स्टेशनला बक्षीस दिल्यात. बक्षीस
मला फक्त माझ्या कलेच्या जीवावर
काय म्हणता?
ह्यांना बक्षीस दिले की रेल्वे स्टेशन.
रेल्वे स्टेशन बक्षीस दिलं. पण मला एक म्हणायचं आहे, रेल्वे स्टेशन यांना का बरं बक्षीस दिलं?
काय भीक मागून
त्याला झोपाय निवारा नाही म्हणून त्यासना झोपायचं.
दगडच घ्या लागलो होतो.
जाऊ द्या बाई.
तुम्हाला एक झलक मानून दाखवतो.
हा म्हण रे.
म्हणा म्हणा,
हो का बाई, बोलणं सोपं असतं, निस्तारायचं अवघड असतं.
टोपी नीट घाला अंगाच.
मी पंढरपूरच्या त्या तीर्थाच्या ठिकाणी असतो.
हो बा बर.
हा, मी संप्रदायिक माणूस आहे. हे दिसते का मग?
जय हरी.
जय हरी जय हरी जय हरी माऊली.
एक नंबर मालकरी माणूस आहे.
एक तुम्हाला अखंब म्हणून दाखवतो.
तोंडावर धोका येऊन कसा बोलायला लागला?
बनव.
सुधरून बोला नाही तर बोलून सुधरा.
काय झाले शाहीर?
हगंब
अभंग अभंग
अभंग संप्रदाय.
हा. बायला लय बोलू नको, बाया माग असतेल्या आपणाला गोळतेल्या येऊन.
हा तुम्ही काय करताय? तुम्हाला आणलंय कशाला?
एकातच तिघाचं बुसकट पाडलंय तिने.
अरे जाऊ हुकला हुकला, चांगलं म्हणून दाखव.
बाय या समोर
आम्ही मागच आहे तुझ्या.
मस्त अभंग बनवून दाखवतो बरं का.
मास्तर
चांगला म्हणा बर का.
हा
बर.
एक नंबर जातो.
सोड द्या. जरा वर, जरा वर, आणि वर.
आई घातली पुढं ओरडला आणि मागे चिळकांडी सुटली.
तुम्हाला माहित नाही त्या मास्तरना अप्सरी सुरू दिला हो.
म्हणूनच हसतोय पोट भरून.
एक एक तास सुरू आहे, एक तास.
सारवलं तू. चांगलं म्हणून दाखव.
उरका लवकर.
रात आपली काय काळजी करू नका.
काय नाही काय नाही.
पंढरीच्या वाट
काय झालंय?
पंढरीच्या वाटेवरी
या इकडे. पंढरीच्या वाट, पंढरीच्या वाट
पंढरी
पेरल्यात शेंगा. पंढरीच्या वाट पेरल्यात शेंगा, वर करले गाता भान भान.
आवाज कुठलं निघतोय?
असं म्हणतेस तू अभंग.
काय झालं?
काय गाणं म्हणतोस तू अभंग असली?
ओ बाय, तोंड सांभाळून बोलू नका.
ए, काय काय
तू
बाय बाय.
आता जर तुझ्या कंप्लेटच करतो.
अरे बाय माणसासाठी कशाला हो?
नाही नाही, कंप्लेटच करतो
अरे कशासाठी
काय म्हणून काय म्हणून करतो?
मी. माझ्या व्यानं बायनं बलात्कार केला नाही.
अरे अन्याय केला म्हणे की बाय असून.
माझं म्हण तोंड बोलतोय ना खातय.
काय झालंय नेमकं मला सांगा.
काय का काय अभंग असा असतो का?
पंढरीच्या वाट पेरले त्या शेंगा, वर कडे आता हान पांडुरंगा.
शेंगा ही बरोबर आहे. म्हणजे काय?
त्याचा अर्थ फोडून सांग.
बघा ना, आता मार खायचंच आहे सगळं.
बाय, बोलणं सोपं असतं, परंतु निस्तारायचं अवघड असतं.
हा. हा, बरोबर आहे.
नाहीतर सज बोली आणि चव गेली.
कशी गेली?
सांगतो तुम्हाला.
सांग त्यांना फोडून.
मला सांगा, तुम्ही आळंदीला कधी गेलता काय?
हो, गेलती ना.
आणि आळंदीनं माऊलीची पालखी येते,
बर.
निघते.
त्याच्यात भाविक लोक किती असतात?
भरपूर असतात.
हे भरपूर
किती असतात ते?
भरपूर.
त्याची गणता आहे का?
नाही.
म्हणजे एखाद्या वेळेस पाऊस चालू असतो,
चालूच असतो, निसर्ग आहे तो.
आहे का नाही?
बरोबर आहे.
मग पावसाच्या टायमाला काय होतंय?
काय करतात?
काय करायला लागला यो?
इजार फेडायला लागलाय. आतनं काय हाय का तपास आधी आई घातली.
पाऊस
हा, भरपूर पाऊस असतो.
चिखल असतो, चिखल असतो आणि त्याच्यात ती गडबडीत असते ती, कारण त्या पांडुरंगाच्या भक्तीच्या
हो. हाय ना.
कवा जाऊ वाटतं त्यांना.
भक्तीसाठी त्या माऊली संघ असते ती.
हो. बर.
आणि त्यावेळेस त्यांचं कसं असतं, ती भानात नसते ती.
काय? हम्म हम्म
मनुष्यानं त्यांनी काय केलेलं असतंय?
ले
आर कुठवर मग आता?
शिवट करायचा.
हा हा, ती लेंगा, याला म्हणायचं लेंगा.
लेंगा म्हणजे ही सदी आहे
हा, त्याला असं म्हणायचं. मग असं उघड सांग ना.
म्हणून म्हणायचं.
हा.
तुम्हाला कुठला लांगा वाटला
ए, आग बोलू नको, लय मारीन.
म्हणून ही लेंगा
लेंगा.
वर कर.
हे कल्या माणसांना कळते बघा.
हा.
माहिती आहे सगळ्यांना त्यांना.
हा, म्हणून ती काय करते ती पांडुरंगाच्या भक्तीत दंग असते ती, दंग दंग.
हा, दंग दंग.
आणि त्यांच्या मनात असतं काय?
हा,
देवाची भक्ती करायची. मग ती काय म्हणते ती?
काय म्हणते?
पण नरीच्या वाट हरी हरी, नरीच्या वाट वाटेवरी पेरल्या
वा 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 वा.
वर करले
तुझा मुर्दा काढला तर ह्याला तुझा बनेल खांद्यावर. हा, म्हणा लागेल.
वर करली हान पांडुरंग.
पांडुरंग आहे.
हार पांडुरंग म्हणजे ही चाळ हाल ही कशाला आहे?
हा,
अरे तुझी अक्षर पेटू दे ना मग लेंगाची.
ही ही नको का हलवायला?
गावात भांडणं लागली की तुझ्या लेंग्यानं.
नग नग नग.
नाही नाही, ती तर पाहिजे.
पांडुरंगाचा ही चाळ.
बर, राहू द्या राहू द्या तुमचं पांडुरंग आणि मला माहित पडला.
बाय असू द्या, तुमच्यात मुली किती आहेत त्या
हा, 4 मुलं आहेत.
बाहेर काढा बघायला.
कशाला?
आधीच काढून ठेवले.
तुला पोरीचं काय काम आहे का?
तसं नाही, तुम्ही जसे कलावंत तसे आम्ही सुद्धा कलावंत.
मला बोलतोयस ना तू. हो,
एक तुम्हाला गीत म्हणून दाखवतो.
येतय का?
महाराष्ट्राचे.